Gadchiroli chimur loksabha निवडणुकीच्या प्रचारासाठी शेवटचे तीन दिवस शिल्लक असताना मात्र ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अध्यक्ष vinay banbole यांनी शनिवारी गडचिरोलीच्या निवडणूक अधिकाऱ्याकडे तक्रार करून शपथपत्रात खोटी माहिती देणारे काँग्रेसचे उमेदवार नामदेव usendi यांची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यामुळे गडचिरोलीतील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. निवडणूक विभागाला देण्यात आलेल्या तक्रारीत banbole यांनी सांगितले आहे की काँग्रेसचे उमेदवार नामदेव usendi यांनी निवडणूक विभागाला दिलेल्या शपथपत्रात खोटी माहिती सादर करण्यात आली असून दोन हजार चौदाच्या loksabha निवडणुकीत usendi काँग्रेसचे उमेदवार होते. त्यावेळी त्यांनी निवडणूक विभागाला दिलेल्या शपथपत्रात आणि आत्ताच्या शपथपत्रात मोठ्या प्रमाणात तफावत असून निवडणूक विभागाकडून आपली संपत्ती लपविली आहे. दोन हजार चौदाच्या शपथपत्रानुसार मुंबई येथील वर्सोवामध्ये एक फ्लॅट दाखविला होता. मात्र वर्तमान शपथपत्रात फ्लॅटचे विक्रीपत्र न जोडता फ्लॅटची कोणतीच माहिती देण्यात आली नाही. त्याचबरोबर दोन हजार चौदामध्ये जमिनीची किंमत चोवीस लाख चौपन्न हजार एकशे पंचेचाळीस रुपये दाखविण्यात आली होती. मात्र त्याच जमिनीची किंमत दोन हजार एकोणवीसच्या शपथपत्रात सहा लाख पंधरा हजार रुपये दाखविली आहे. त्यामुळे आपली संपत्ती लपविणारे काँग्रेसचे उमेदवार usendi यांची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी मागणी banbole यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना केली आहे.
gadchiroli chimur मतदारसंघामध्ये लोकसभेच्या काँग्रेसचे उमेदवार नामदेवराव usendi साहेब आहेत, डॉक्टर साहेब. त्यांनी दोन हजार चौदामध्ये सुद्धा एक खोटं shapathpatra दिलं आणि मी त्यामधला तक्रार करत आहे. यावेळेससुद्धा ज्यावेळेस आम्ही shapathpatra तपासून पाहिले त्यावेळेस धक्कादायक माहिती पुढे आली. त्यांनी मुंबईचा वर्सोवा येथील फ्लॅट सदनिका मागच्या शपथपत्रामध्ये असल्याचं दाखवलं आणि या शपथपत्रामध्ये तो फ्लॅट गायब केलेला आहे, शपथपत्रामधून त्यांनी गायब केलेला आहे. आणि ही अशी महत्त्वपूर्ण माहिती निवडणूक आयोगापासून त्यांनी लपवून ठेवलेली आहे. दुसरी बाब अशी की ज्या फ्लॅटमध्ये ते इथं राहतात, ज्या बंगल्यामध्ये ते राहतात गडचिरोलीला, त्या बंगल्याचे मूल्य मागच्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये त्यांनी चोवीस लाख रुपये दाखवले, चोवीस लाख चौपन्न हजार असं काही दाखवलेलं आहे. आणि यावेळेस त्याच बंगल्याची किंमत, त्या फ्लॅटची किंमत त्यांनी सहा लाख पंधरा हजार रुपये दाखवली. म्हणजे निवडणूक आयोगापासून यांनी पद्धतशीरपणे संपत्तीचा लपवण्यासाठी, संपत्ती जास्त जे वाढलेली संपत्ती आहे ती निवडणूक आयोगापासून लपवण्यासाठी, दडवून ठेवण्यासाठी त्यांनी khote shapathpatra केलेले आहेत. मुंबईमध्ये फ्लॅट असूनसुद्धा त्यांनी तो लपवलेला आहे. जर त्यांनी तो मुंबईचा फ्लॅट विकला असं जर आपण जर समजलो तर विकल्याचे त्यांनी काही पुरावेसुद्धा जोडलेले नाहीत शपथपत्रामध्ये. याचा अर्थ श त्यांच्याकडे अजूनही तो फ्लॅट विद्यमान आहे आणि ते असूनसुद्धा त्यांनी तो दडवलेला आहे. ही गंभीर बाब ही निवडणूक आयोगापासून त्यांनी लपवली, जनतेची फसवणूक केलेली आहे, निवडणूक आयोगाची फसवणूक केलेली आहे आणि म्हणून yanche shapathpatra तपासून पाहून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी यांना अपात्र घोषित करावं, यांचा निवडणूकमध्ये यांना सहभागी ठेवू नयेत अशी आमची मागणी आहे. यांची उमेदवारी रद्द करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि म्हणून आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आज आम्ही रीतसर तक्रार दाखल केलेली आहे आणि या तक्रारीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी साहेब आता काय निर्णय घेतील याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे.
Bureau report, news Halchal, Gadchiroli.